पुढे यवतमाळमध्ये येतो. यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रस नगरपालिकेमध्ये दिग्रसमध्ये नगराध्यक्ष कोण होणार आणि दिग्रसमध्ये सत्ता कुणाची असणार आहे तेही पाहूया. गिरीश आपल्याला अंदाज सांगतील.
बघा, दिग्रसमध्ये काय राजकीय कोणाचा प्रभाव राहणार आहे, तर शिंदे सेनेचा राहणार आहे. पंचशिला इंगोले या तिथं संभाव्य नगराध्यक्ष असतील दिग्रसमध्ये. बघा, दिग्रस नगरपंचायतीचा आपण महा एक्झिट पोल बघतोय, आमचा अंदाज बघतोय. शिंदे सेनेचे पंचशिला इंगोले या संभाव्य नगराध्यक्ष तिथं असतील. कुणाची सत्ता येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत. बघा, कुठल्या पक्षाचा प्रभाव राहील, तर ठाकरे सेनेचा प्रभाव राहील. बघा, ठाकरे सेनेकडे देखील एक नगरपंचायत जाणार आहे. संभाव्य सत्ता तिथं ठाकरे सेनेची असाल, मशाल तिथं तळपणार आहे दिग्रस नगरपंचायतीमध्ये. तब्बल 15 नगरसेवक त्यांची निवडून येतील असा अंदाज आहे.
याचा आढावा घेतलाय संजय राठोड यांनी. तिथं परिस्थिती सध्या काय आहे तेही आपण पाहूया. संजय,
यवतमाळच्या दिग्रस नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये खरं तर प्रमुख पक्षाचे 3 उमेदवार नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पंचफुला इंगोले, तर भारतीय जनता पार्टीकडून कल्पना पवार आणि शिवसेना शिंदे गटाकडून लक्ष्मी कळोसे यांना उमेदवारी देण्यात आली होती. या तिघांमध्ये काट्याची जरी टक्कर झाली असली तरी प्रॉपर दिग्रसमधून यवतमाळ वाशिमचे खासदार संजय देशमुख नेतृत्व करताय आणि पालकमंत्री संजय राठोड यांचं दिग्रस हे मतदारसंघ आहे. त्यामुळे या नगरपालिकेमध्ये संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे की या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून कोण बाजी मारणार. जवळपास 37,000 मतदार आहे आणि यामध्ये एकूण 12 प्रभाग आहेत, तर सदस्य संख्या 25 आहे. त्यामुळे यामध्ये नगराध्यक्ष कोण निवडून येणार याची चर्चा सध्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. त्यामुळे या दिग्रसमध्ये खासदार संजय देशमुख असल्यामुळे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिवसैनिक आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तिथे ठाकरे गटाचे पंचफुला इंगोले निवडून येण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे.